मी शुभम घावाळे तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतोय. तर मंडळी, आज आपण koknatil अशा एका कलेबद्दल बघणार आहोत ज्याच्याबद्दल तुम्हाला थोडक्यात जणांना माहिती असेल. तर बघूया आपण काय आहे ते. तर ही टोपी आहे. तर तुम्ही म्हणाल टोपीसारखी टोपी तर वेगळं तर काय आहे? तर जरा जवळून बघितलं ना तर कळेल. तर मंडळी, ही टोपी बनली गवताच्या काडीपासून, जे की साकार केले एका कोकणी माणसाने आपल्या स्वतःच्या हस्तकलेतून. तर ही टोपी कोणी आणि कशी बनवली त्याचा आपण हा व्हिडिओ सविस्तर बघणार आहोत पुढे. तर व्हिडिओ कुठे स्किप करू नका, पूर्ण बघा. त्याचप्रमाणे बघा, ही त्यांनीच मागच्या 2 वर्षा अगोदर ही टोपी बनवलेली आहे. तर ही याचा टिकाऊपणा बघा किती येतो, म्हणजे जे गवत वापरलं होतं ना त्याचा टिकाऊपणा किती असेल तर बघा. तर ही टोपी बनवली आमच्या वाडीतील काशीनाथ घावाली यांनी, ज्यांना आम्ही काशांना बोलतो. तर त्यांच्या हस्तकलेतून ही टोपी तयार झाली. तर ती कशी केली आणि त्याची काय एकंदरीत प्रोसेस आहे ती बघूया आपण. तर तांबडा नावाचं गवत असतं, जे की गुराखी जे असतील त्यांना माहिती असेल. तर तांबडा नावाचं गवत आहे ना, तर त्या तांबडा गवतापासून हे टोपी बनवले. तर ही त्यांनी बनवली, एका लहान मुलीसाठी बनवली होती. तर मी आता ही घालून बघतो, तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ कंटिन्यू करा. दाखवा काय नाव याचं?
तांबरा.
तांबडा का तांबडा?
तांबरा.
चाय घाल त्याला.
चाय आणली चाय?
मग
तू पण थांबलाच नाही.
कुठं
चला की नाही आणली चाय.
चला की आपली चालाकी असते, आपण कुठं असं नाही.
ते पोरांनो बिलावर जाऊया. हा आता सांगते बघूया, आता खाली जाऊ ना तेव्हा इथे खाली अडी अडी.
कधी आता रात्रीचं? चालेल, रात्री येऊ.
रात्री कशाला ये.
बनवलं तेव्हा सुरुवात करेल तेव्हा सांगा फक्त. आधी कुठं सागर तिथं.
मी असतो कुठे माहिती आहे? खाली काय करते.
तर मंडळी, या गवताचं नाव आहे तांबडा. हे बघा, याची वरची जी पाती आहेत ना ती तांबड्या कलरची आहेत, म्हणून ह्याला कदाचित तांबडा बोलत असेल, तांबडा सॉरी. तर हा तांबडापासून आपण आता एक वस्तू बनवणार आहोत, तर बघूया. आता ह्याची वरची बाजू आहे टोक, आणि इथे याला बघा मध्ये हिरवा भाग आहे आणि इथं थोडासा बेंड आहे, फोकस होत नाही पण बघा आपल्याला इथं ह्या भागात पकडायचं आहे, असं ओढायचं आहे बघा, तरच असा हा पूर्ण येतो.
अरे
पहिलीची गाठ मारायची काय?
हा
अशी गाठ मारायची.
पहिली आता की विरा ना सोडी, आता ही लगेच दिवाळीत सोडता. पहिली कधी गवता बिवता वळल्यावर
तेव्हा तेव्हा गवताला मान होता ना म्या.
तांबडा बरोबर नाही काढला असता. हा आहे ना, हा बघ असं. हां
थांबा थांबा.
हां, असं घेऊन असा, हां असं परत असं. आता ही हा पुढे गेला टॉक. हां हां, आता ह्याला ही गाठ आली.
हा मागं.
तर पहिल्यांदा असं पातळ पातळ घ्यायचं, नंतर मग नंतर मोठं झालं ना की लाईनीत घटवर घ्यायचं.
मग हा नाही जाणार रे, हा टाक लागला तर नाही जाणार.
हे आहे ना, हा बघ. हां, ह्याला परत असं, हां असं आलं.
हा काय आहे बरं फक्त काय
हां असं
तिकडे जा, माझ्या तिकडे तिकडे खत तिकडे थोडासा खत
गाठ आली.
गेला
समजलं?
अरे गेला पण तापवला पाहिजे.
हा प्यार मोठा, हा प्यार मोठा असला ना तसं मोठं येतं ना त्याला बरोबर आहे हा प्यार.
कपडा काय करायचा? दबाव काय? हा माझी
खाली खाली
टेकला आता टेकला.
टाकलं.
झालं, टाकू असं. हां, असं घेऊन असं वरती वरनं घेऊन असं घ्यायचं. हां, परत मग असं. आता ह्याचं मी हवा नाही काढले तर कसा होईल?
आलो इकडेच शूटिंग काढायला.
नंतर जास्त घ्यायचं काय वाढलं असं? सुरुवातीला एक काडी घेतो आपण ना.
त्या बारीक होत जाते ना, म्हणून आतमध्ये भरायचं असते.
हां हां, हे बारीक होतं. तरी हा करायला मग किती वेळ लागला एवढं करायला?
हे काय माझे ते एक आता मी आला आला हे बघ.
हा.
हा आता मी बसल्या आंघोळ केली, बसल्या बसल्या बघ, हा फक्त हे बघ, हा एवढा इथून इथपर्यंत आणून ठेवला होता. मग आता किती बसल्या बसल्या बोललंय बघ.
म्हणजे आज पूर्ण होईल.
आज नाही होणार, पूर्ण नाही होणार, पूर्ण अजून बरीच.
खाली गेले ते, बाहेरकडे गेले. आजकाल फक्त पोरांना मोबाईल पाहिजे, बाकी ह्यातलं काय कोणी इंटरेस्ट नाही अजिबात.
इंटरेस्ट नाही. अरे हे शिकले होते दोघं.
शिकले होते होय. तुमच्या काळात ती तुमची पिढी मस्त होती. <laughs>
हा आमचा धंदाच तो गुराशी, घरी नाही जास्त तेव्हा.
म्हणजे तुम्ही त्या दिवशी गुराशी जायचे तेव्हा तुम्ही करायचे काय सगळं?
हा सर्व गुरारी गुरारी जायचं ना, घरी काही कामात आलास की हा काम आहे त्या काम आहे, भेटायचं नाही.
हां तेच.
गुरा सुटली ना गुराशी.
चांगली असताना.
तेव्हा गुरा आता लवकर सोडतो. तेव्हा दिवाळी बिवाळी झाल्याच्या नंतर गुरा.
तेव्हा म्हणजे तूर बी असायची शेवटपर्यंत. आता यातलं काय राहायला येत नाही.
आता काय आहे त्यातलं काय येत नाही. उडीद कुलीद असायचं ना.
दिवाळी झाल्यानंतर सगळं सोडून देतो गुरं आपण. तेव्हा कधी राखायची कधीपर्यंत?
तेव्हा उडीद बिलीद असायचा, उडीद पाकट्या जमवायचं.
हां, कोळी पासायचं होय. आता वांदर एवढं वाढलं की कोळीत काय <laughs> घरा वाटले नुसतं वांदर.
काय येत नाही ते, काय येत नाही ते, त्याच्यामुळेच नाही राहिलं ना.
हां हो तेच.
काय माहिती आहे, बाहेरची शेतात सुटली ना म्हणून दाराशी येतात ते.
झालं.
पहिल्यांदा कसं बाहेर शेतात असायची, तेव्हा इकडे यायचं नाही.
तुम्ही कधी शिकला हो हे विणायचं?
मी केव्हा बापरे, तेव्हा मी शाळेत होतो.
हां, शाळेत असताना. तुम्ही तुम्ही स्वतः शिकलात की तुम्ही कोणा शिकला? कोण?
गाठ चांगली आली पाहिजे, गाठपणा.
कुठली गाठ?
ह्या गाठी आहेत ना, ह्या बघ, ह्या चांगल्या आल्या पाहिजे दिसायला. आला नाही बरं आधी इकडे.
साहिल तर अभ्यास आहे.
ह्याच्यावर तेव्हा म्हणजे कशी शेती लावायच्यापर्यंत गुरा एका ठिकाणी असायची, पोरा पोरा न्यायची ना सर्व एका ठिकाणी.
हम्म. हम्म.
मग नंतर मग ती गुरा हे करायची, तर लावून झाली शेती ना, कोणची एका ठिकाणी असायची, कोणची मग नाहीच, वेगळी वेगळी.
हम्म. हम्म.
तेव्हा ती चांगली जायची अशी, तेव्हा मग ती झाली.
हम्म.
त्याच्यानंतर रघु त्याच्याकडे वसन आले राहिला, वसन आले माहिती ना, त्या चांगले राहिला.
हम्म. माहिती आहे. चांगले राहिलं म्हणजे तेव्हा चांगली असं एकामेकाची गुरं राखायची काय?
हां, तेव्हा गरीब तिथे ना रे, तेव्हा कोण असं हे नाही करीत ना.
हां, बरोबर.
आता त्याला म्हण चांगली म्हण त्याला काय म्हण, तू सांगितलं तुला काय फेटी का ते,
हम्म, हम्म. हम्म.
मग ते सांग हे केला.
अजून काय काय करता हो?
हम्म?
कंदील, टोपी, अजून
हम्म. अजून काय हे आपले बाकीचे कामं.
झाडू,
हां, झाडू बिडू सर्व.
अजून काय, अजून काय?
ते सांगून गेला ना, झाडू घेऊन येते गेले ना.
<laughs>